डील आहे, मला तर आवडली. हाय, नमस्कार गाईज, कसे काय? सगळे मजेत आहेत ना? मजेत असावंच. न्यू इयर चालू झाला आहे आणि मी ब्लॉग नाही टाकले. मी बोललेलो कंटिन्यू ब्लॉग टाकेन, पण काय टाकू नाही शकलो. ऑफिसच्या कामाने थोडं बिझी इकडे तिकडे आणि भरपूर साऱ्या मीटिंग्ज होत्या. जस्ट आता पण एका मीटिंगला आलेलो, मीटिंग संपली आणि संध्याकाळ झाली, आता घरी जायला आम्ही निघालो. तर आता रोडवर आज आहे, खारघर रोडवर आहे मी आता आणि घरच्या रोडसाठी निघालो घरी जायला Mumbai साईडला. आणि तिकडे प्लेन आहेत. ओ हो, सही आहे. काय मस्त सनसेट वाटतो आता. संध्याकाळचे 5 वाजले आहेत रफली आणि व्ह्यू एकदम एक नंबर वाटतो. गाडी रेव करायला अशा खाली रोडवर खूप खूपच मजा येते आणि हलकी हलकीशी गाडी आपली चालली पुढे. होपफुली आपण लवकरच घरी पोचू, बघू आता. आणि एक सेकंडरी आता ऑन the way मला एकदा नेरूळच्या ट्रायम्फ सर्व्हिस सेंटरला जायचं आहे. तिकडे जाऊन मला हे घ्यायचं आहे, माझ्या बॅक टायरचं टायर कवर का ते मडगाड काहीतरी म्हणतात तसं काय, तर ते एकदा घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आता मी तिकडे जाणार आहे. तर मजा येते, मजा येते, काय मस्तच वाटतं एकदम. असं वाटतं की राईडला जाऊया आणि मजा करूया. बघू आता, प्लान तर चालला आहे, बट let's see. पण होप गाईज तुमचं न्यू इयर एकदम मस्त चाललं आहे, तुम्ही पण खूप एन्जॉय करताय आणि एन्जॉयमेंट तर टॉप नॉच आहे. रोड तर मस्त आहे यार. एक काश असे रोड Mumbai मध्ये भेटतील, आपण कंटिन्यू एका कॉन्स्टंट 60-70च्या स्पीडने गाडी चालवतो, अशी स्मूथली गाडी रन करते तुमची. नाही तर इतर वेळेला तर बाबा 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 इथे फुल टेन्शनच आहे एकदम. स्मूथ गाडी ट्रान्झॅक्शन चालली आपली. आणि हा टोल लागतो आजकाल, सगळ्यांना फाईन बसतात या टोलवर 80च्या वर जास्त स्पीडने चालवल्याने. मी 2-3 व्हिडिओ बघितले इंस्टाग्रामवर, लोकांना इथे या टोलवर फाईन लागायला लागल्या. 2000चा फाईन आहे तिकडे ओव्हर स्पीडिंग.
आप ये वीडियो बनाते हो तो क्या बोलते बोलते जाते हो?
हां, तर इकडे तुषार बसलाय माझ्याबरोबर, माझा कलिग मागे, तो मला विचारतोय. तर आता नवी Mumbai ला आपल्याला जायचं आहे, नवी Mumbai ला सॉरी नेरूळला जायचं आहे. नवी Mumbai मध्ये तर आहे आपण आता ऑलरेडी. तर आता खारघरवरून नेरूळला चाललो आहे. तर तो टोल जो मागे गेला तिकडे लोकांनी फाईन लागले त्यामुळे.
तो गाइस हम लोग यहाँ पे आए थे आज
हां, तुषार बोलतो काहीतरी, करेक्ट करेक्ट.
और यहाँ से हम लोग घाटकोपर की ओर जा रहे हैं.
<laughs> तुषार आपला ज्ञान देतो इकडे मागे बसून.
वो देखिए कितना शानदार वो झंडा लहरा रहा है kokan भवन का.
<laughs>
सिडको सेंटर में पहुंच चुके हैं.
सही आहे. तुषार फुल जोशमध्ये एकदम.
धुरंधर.
वाह, वो क्या है वो इतना शानदार सा बना हुआ? आ जाओ के देखेंगे गाइस, कम ऑन।
पगोडा, पगोडा, पगोडा आहे वो. <laughs> फुल जोशमध्ये हा एकदम. तुषार ॲक्च्युली नॉर्थचा आहे आणि फुल जोशमध्ये. हाय गाईस, तर आता बंधाना विसरलोय मी, बिना बंधानाचं I am just wearing the helmet. हां, ॲक्च्युली मी आता ते नवीन माईक वायरलेस bluetooth कनेक्ट केलं आहे, कालपासूनच लावलं आहे. काल ॲक्च्युली ऑफर्स होती, आपलं कोणतं बायकर झोनची ऑफर होती, तर त्याच्यावर हे 1000ला भेटलं आहे मला. तो it was a nice deal. Hi guys, तर आता बंधाना विसरलो आहे मी, बिना बंधानाचं I am just wearing the helmet. हां, ॲक्च्युली मी आता ते नवीन माईक वायरलेस bluetooth कनेक्ट केलं आहे, कालपासूनच लावलं आहे. काल ॲक्च्युली ऑफर्स होती, आपलं कोणतं बायकर झोनची ऑफर होती, तर त्याच्यावर हे 1000ला भेटलं आहे मला. तो it was a nice deal, I thought so and I bought it. तर मस्त वाटतं आहे, साऊंड क्लिअरिटी वगैरे मस्त आहे, कॉलिंग पण छान आहे. आणि सेकंडली बघायला गेलं, फक्त माझे कान पेन करतायत, कान पेन करतायत, बाकी काय नाही. अरे आपलं माईक कॅमेरा सेटअप थोडा वेगळा झाला, थोडा सरळ करू. अच्छा, हे फिटच नाही झाला.
परफेक्ट. अरे अरे, कान ट्विस्ट झालेत माझे. ते स्पीकर्स कनेक्टेड आहेत, त्याच्यामुळे कान ट्विस्ट झालेत माझे, कानवर प्रेशर येतं आहे आणि मी बलाक्लावा नाही लावला आहे त्या रिझननी. आणि आत्ता मी चाललो आहे काय घरातलं थोडं सामान घ्यायला. आणि फारच छान वाटतं आहे. ऑडिओ क्लॅरिटी खूप छान आहे त्याची. सॉंग्ज ऐकताना असं तुम्हाला लिटरली फीलच होणार नाही की ते फक्त 1000चं bluetooth आहे. It beats other Bluetooth as well. I feel याची प्राइसिंग काहीतरी 2500 आहे, जस्ट because ते ऑफर होती बायकर झोनमध्ये, त्यामुळे ते 1000ला भेटलं. पण ते लोक फिटिंग करून देत नव्हते. ते म्हणाले की फिटिंगसाठी तुम्हाला मंडेला यायला लागेल. ॲज it was first आणि फर्स्ट थर्सडे होता फर्स्टला, तर खूप गर्दी होती, खूप म्हणजे प्रचंड गर्दी होती तिकडे. लिटरली ते 1000 म्हटलं तर सगळे काय ना काय काय ना काय मागवत होते. हो हो, थार मस्त गेली, एक थार गेली आहे नवीनवाली, व्हाईट कलर थार भलतीच दिसते यार, मस्तच दिसते एकदम. सही गाडी आहे, म्हणजे बघूनच तुम्हाला आवडेल यार. हे Mumbai चे रोड कधी नीट होणार आहे मला काही कळत नाही, नुसते उबड खाबड उबड खाबड. आणि बाय the way guys, माझ्या बाईकचे 20,000 किलोमीटर कंप्लीट झालेत. फक्त एक वर्ष आणि किती, जून जुलैला घेतलेली मी, एक वर्ष 6 महिने म्हणजे 1.5 वर्षात पकडून चला, 1.5 वर्षात माझे 20,000 किलोमीटर झाले. ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 400X. असं वाटतच नाही, असं वाटतं की बाईक मी कालच घेतली आहे, बट खूपच मस्त एक्सपिरियन्स आहे. पिकअप थ्रो वगैरे तुम्ही बघताल गाडीचा, फक्त ब्रेकिंग इश्यू आहे. ते पण आम्ही त्याचा एक हॅक शोधला आहे की ट्रायम्फचे ब्रेक पॅड न लावता आम्ही याच्यावर डॉमिनारचे ब्रेक पॅड लावतो, जे थोडे बेटर पडतात आणि ग्रिपिंग ठीक आहे त्याची. पण वॉर ऑफ होतात 6-7 महिन्यात तर एक नवीन ब्रेक पॅड 300-400चा परवडतो, कारण की ह्याचे ब्रेक पॅड म्हटले तर 3000 3500, फ्रंट बॅक वेगळे वेगळे, तसा सीन आहे. आणि ऑक्झिलरी लाईट मी फक्त थोडीसे चेंजेस केलेत, बाकी बाईकवर असं काय मॉड्स मी वगैरे लावलं नाही, फक्त एक टॉप बॉक्स लावला आहे बाईकवर, जे माझा डेली travel, ऑफिस travel वगैरे आणि कुठे वीकेंड ट्रिप वगैरे त्यासाठी यूज करतो. ओव्हरऑल हा व्लॉग 2 आहे, because me almost एक हफ्ता व्हिडिओ टाकू शकलो नाही, रेकॉर्डिंग केलेल्या, एडिटिंगला वेळ नाही भेटला, ऑफिसमुळे बिझी, कुठे काय कुठे काय आणि मल्टिपल. अरे यार हे धूर म्हणजे धूळ एकदम बेकार इथे, नुसतं कन्स्ट्रक्शन क्वालिटी काय चाललं आहे देव जाणे, Mumbai चं काय होणार यार. अरे देवा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
निघालो मी, नशीब. ती बस आहे, बसनी धूळ होतोय, कसा होतोय धूळ काय माहिती, काही कळत नाही, पण भरपूर धूळ आहे, म्हणजे प्रचंडच. आणि त्यावर हे रोड, म्हणजे either of the thing should be good ना, दोन्ही पण खराब, मग काय करणार, जाऊ दे ते ठीक आहे. पण हे माईक यार, म्हणजे मला खूप आवडलं आहे. bluetooth कॉलिंग वगैरे, bluetooth ऑडिओज, गाणी ऐकत ऐकत मस्त रोडवर तुम्ही चिल करू शकता, खूप छान वाटतंय. स्लो स्पीडवर गाणी ऐकत ऐकत असं तुम्हाला वाटणारच नाही की हे म्हणजे या प्राइसिंगला तुम्हाला हे भेटू शकतं. I thought so and I bought it. तर मस्त वाटतंय, साऊंड क्लिअरिटी वगैरे मस्त आहे, कॉलिंग पण छान आहे. आणि सेकंडली बघायला गेलं, फक्त म्हणजे कान पिन करतायत, कान पिन करतायत, बाकी काय नाही. अरे आपलं माईक कॅमेरा सेटअप थोडा वेगळा झाला, थोडा सरळ करू. अच्छा, हे फिटच नाही झाला. परफेक्ट. अरे अरे कान ट्विस्ट झालेत माझे, ते स्पीकर्स कनेक्टेड आहेत त्याच्यामुळे कान ट्विस्ट झालेत माझे, कानवर प्रेशर येतं आहे आणि मी बलाक लावा नाही लावला आहे त्या रिझननी. आणि आत्ता मी चाललो आहे काय घरातलं थोडं सामान घ्यायला. आणि फारच छान वाटतं आहे. ऑडिओ क्लिअरिटी खूप छान आहे त्याची. सॉंग्ज ऐकताना असं तुम्हाला लिटरली फीलच होणार नाही की ते फक्त 1000चं bluetooth आहे. It beats other Bluetooth as well. I feel याची प्राइसिंग काहीतरी 2500 आहे, जस्ट because ते ऑफर होती बायकर झोनमध्ये, त्यामुळे ते 1000ला भेटलं. पण ते लोक फिटिंग करून देत नव्हते, ते म्हणाले की फिटिंगसाठी तुम्हाला मंडेला यायला लागेल. ॲज it was first आणि फर्स्ट थर्सडे होता फर्स्टला, तर खूप गर्दी होती, खूप म्हणजे प्रचंड गर्दी होती तिकडे. लिटरली ते 1000 म्हटलं तर सगळे काय ना काय काय ना काय मागवत होते. हो हो, थार मस्त गेली, एक थार गेली आहे नवीनवाली, व्हाईट कलर थार भलतीच दिसते यार, मस्तच दिसते एकदम, सही गाडी आहे, म्हणजे बघूनच तुम्हाला आवडेल यार. हे Mumbai चे रोड कधी नीट होणार आहे मला काही कळत नाही, नुसते उबड खाबड उबड खाबड. आणि बाय the way guys, माझ्या बाईकचे 20,000 किलोमीटर कंप्लीट झालेत. फक्त एक वर्ष आणि किती, जून जुलैला घेतलेली मी, एक वर्ष 6 महिने म्हणजे 1.5 वर्षात पकडून चला, 1.5 वर्षात माझे 20,000 किलोमीटर झाले. ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 400X. असं वाटतच नाही, असं वाटतं की बाईक मी कालच घेतली आहे, बट खूपच मस्त एक्सपिरियन्स आहे. पिकअप थ्रो वगैरे तुम्ही बघताल गाडीचा, फक्त ब्रेकिंग इश्यू आहे, ते पण आम्ही त्याचा एक हॅक शोधला आहे की ट्रायम्फचे ब्रेक पॅड न लावता आम्ही याच्यावर डॉमिनारचे ब्रेक पॅड लावतो, जे थोडे बेटर पडतात आणि ग्रिपिंग ठीक आहे त्याची, पण वॉर ऑफ होतात 6-7 महिन्यात, तर एक नवीन ब्रेक पॅड 300-400चा परवडतो. कारण की ह्याचे ब्रेक पॅड म्हटले तर 3000 3500, फ्रंट बॅक वेगळे वेगळे, तसा सीन आहे. आणि ऑक्झिलरी लाईट मी फक्त थोडीशी चेंजेस केलेत, बाकी बाईकवर असं काय मॉड्स मी वगैरे लावलं नाही, फक्त एक टॉप बॉक्स लावला आहे बाईकवर, जे माझं डेली travel, ऑफिस travel वगैरे आणि कुठे वीकेंड ट्रिप वगैरे त्यासाठी यूज करतो. ओव्हरऑल हा व्लॉग 2 आहे, because me almost एक हफ्ता व्हिडिओ टाकू शकलो नाही, रेकॉर्डिंग केलेल्या, एडिटिंगला वेळ नाही भेटला, ऑफिसमुळे बिझी, कुठे काय कुठे काय, आणि मल्टिपल. अरे यार हे धूर म्हणजे धूळ एकदम बेकार इथे, नुसतं कन्स्ट्रक्शन क्वालिटी काय चाललं आहे देव जाणे, Mumbai चं काय होणार यार. अरे देवा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, निघालो मी नशीब. ती बस आहे, बसनी धूळ होतोय, कसा होतोय धूळ काय माहिती, काही कळत नाही, पण भरपूर धूळ आहे म्हणजे प्रचंडच. आणि त्यावर हे रोड, म्हणजे either of the thing should be good ना, दोन्ही पण खराब, मग काय करणार, जाऊ दे ते ठीक आहे. पण हे माईक यार म्हणजे मला खूप आवडलं आहे. bluetooth कॉलिंग वगैरे, bluetooth ऑडिओज, गाणी ऐकत ऐकत मस्त रोडवर तुम्ही चिल करू शकता, खूप छान वाटतंय. स्लो स्पीडवर गाणी ऐकत ऐकत असं तुम्हाला वाटणारच नाही की हे म्हणजे या प्राइसिंगला तुम्हाला हे भेटू शकतं. डील आहे, मला तर आवडली आणि मी ते परचेस केलं आहे त्या हिशोबाने. मला ॲक्च्युली आता एक फोन येतो आहे, मी मुद्दामून ऑक्झिलरी लाईट लावली आहे जेणेकरून लोकं कोणी कट नाही मारणार मला, नाहीतर हे कारवाले खूपच शाणे असतात, हे लोकं राईट लेफ्ट कसेही कट मारतात. आता हे बघा, हा थांबला हळूच, अरे यार पटापट चाला, काय कळत नाही यार. Literally Mumbai grow up grow up. ह्यांना लायसन्स कसे भेटतात काय माहिती, देव जाणे. आणि हे लायसन्स घेऊन असे रोडवर का फिरतात मला ते पण नाही कळत. एकदम रिस्की रोड्स आणि एकदम रिस्की टर्न्स यांचे, ह्यांना कळत पण नाही हे लोकं कसे चालवतात ते.
खतरनाक सीन आहे, बट जाऊ दे आता, कीप it aside. Things केल्या, मग तिकडून संध्याकाळपर्यंत रिटर्न आलो. सनसेट भेटला. सनसेटचे व्हिडिओज मी थोडे रेकॉर्ड केले, पण बाय मिस्टेकली I guess माझा माईक वायरलेस माईक आहे, त्यामुळे तो माईक क्लोज झालेला, म्हणजे बंद झाला अचानक आणि तो DJIला कनेक्टेड नव्हता, त्यामुळे माझी काय व्हॉईस रेकॉर्डिंग नाही झाली, सॉरी व्हॉईस रेकॉर्डिंग आवाज नाही रेकॉर्ड झाला. तर बाहेरच्या रोडचा आवाज आहे, बस तेच आहे ओव्हरऑल. आणि आत्तासाठी मी टेक ऑफ घेतो, म्हणजे आतासाठी मी लीव्ह घेतो. आता बघून येतो जरा किंवा उद्याच्या व्लॉगला. उद्याचा व्लॉग थोडा एक्सायटिंग असणार गाईज, कारण की परवा आम्ही जाणार आहे राईडसाठी, तर त्याच्यासाठी थोडीशी प्रिपरेशन करतो आहे मी. फर्स्ट टाईम आहे, थोड्याशा गोष्टी घेणार आहे बाईकवर रायडिंगसाठी, असे एक शॉर्ट राईड करणार आहे. मी जाणार आहे, सोनाली जाणार आहे आणि तिचे काही फ्रेंड्स आहेत, तर आम्ही असे बाईकवर जाणार, ते त्यांच्या बाईकवर आणि मी आणि सोनाली माझ्या बाईकवर आहे. तर आम्ही असं travel करणार आहे, एक शॉर्ट ट्रिप मारणार आहे. तर बघू कसं काय होतं आहे. उद्यासाठी प्रिपेअर करू, उद्या रेडी होऊ. हा तुम्हाला पण आवडेल, तुम्हाला पण मजा येईल. ऑफिस वगैरे हे सगळं असताना पण म्हणजे थोडं एक्साइटमेंट, थोडं ॲडव्हेंचरस लाईफमध्ये असलंच पाहिजे आणि थोडी मजा पण केलीच पाहिजे. बाकी तर सगळं चाललंच आहे ठीक. बघूया आता, लवकरच भेटूया गाईस. आणि बाय the way 31st गेला आहे, फर्स्ट कसा गेला? माझा तर मस्तच गेला. मी ऑफिसला गेलो, ऑफिसवरून घरी आलो, मंदिरात गेलो, दर्शन वगैरे केलं आणि घरी येऊन जरा प्लेझेंट आराम. मग सेकंड डे आज चालू झाला. मी प्लॅन केला आत्तापासून सेकंड रोज रोज एक छोटा काही ना होणार पण काहीतरी व्लॉग टाकत जाईन. बघू कंटेंट बघू, बट उद्याचा व्लॉग नक्की पहा. उद्या मी काहीतरी प्लॅन करतो आहे, ते घेऊन मग आपण बघूया कसं काय जातं आहे ते. आणि मी तुम्हाला नक्की सांगेल कसा एक्सपिरियन्स आहे तो आणि तो दाखवेन मी. बघू, राईडची तयारी करू उद्यापासून, कारण की चेन लूप पण करायचे. मी फक्त आज बाईक वॉश करायला गेलो, पण कॉल आला, मी लगेच निघून गेलो, तर बाईक अर्धीच वॉश झाली फक्त चेन साईडला. ओव्हरऑल बाईक पण वॉश करेन उद्या जरा आणि थोडं प्रेप करेन. बघू, मी सांगतो तुम्हाला उद्या, बघा तुम्ही. आणि do enjoy, like, share and subscribe with your fans and family.